हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण गुणाकार करूया. हां, तीन अंकी संख्या आहेत आणि दोन अंकी संख्येने आपण त्याला गुणणार आहोत. परत चार अंकी संख्या आहेत, त्याला पण दोन अंकी संख्येने गुणणार. चला मग सुरू करूया. हां, चारशे पंचवीस गुणिले त्रेसष्ट. तर आपण काय करणार? पहिले तीनने एककाने गुणणार, होय की नाही? मग आता चला, तीनचा पाडा पाच वेळा बोंब बोला बघूया. पाच तीन एके तीन, तीन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा. किती? पंधरा. पंधराचे पाच इथे लिहायचे आणि एक हातचा राहिला. नंतर तीनचा पाडा दोन वेळा. तीन एके तीन, तीन दुणे सहा, सहा आणि एक किती? सात. लिहूया. लिहिले. आता तीनचा पाडा चार वेळा. तीन एके तीन, तीन बोटं मोजा. तीन एके तीन, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ, तीन तीन एके तीन, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ, तीन चोक बारा. बोटं मोजायची काय गरज नाही, आपण मोजतो त्याच्यातच ते चोक त्रिक येतातच ना. तीन चोक बारा. मग बाराचे बाराही लिहायला पाहिजेत. पुढे आता संख्या नाही आहे, होय की नाही? मग आता बाराचे बाराही लिहायचे. तीन चोक बारा लिहिले. आता आपण काय करणार? सहाने गुणणार. हां, मग आता आपल्याला इथे एक शून्य घ्यायला पाहिजे. त्याचं कारण काय? साठ आणि तीन त्रेसष्ट, होय ना? मग तीनने गुणून झालं, आता आपण साठने गुणणार आहोत. हां, म्हणून ते शून्य इथे घ्यायचं. दशकाने गुणणार आहोत. एककाचं काम झालं, आता दशकाने गुणणार, म्हणून ते एक शून्य इथे घेतात. हां, आता सहाचा पाडा पाच वेळा बोल बोला बघूया. सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चोक चोवीस, सहा पंच तीस. तिशी शून्य इकडे घेणार आणि हातचे हे तीन राहणार. हां, आता सहाचा पाडा दोन वेळा. सहा एके सहा, सहा दुने बारा, बारा ते तीन मिळवायचे. बारा आणि तीन किती? बारा, तेरा, चौदा, पंधरा. किती? पंधरा. पंधराचे इथे किती लिहिणार? पंधरा झाले. आता किती लिहिणार? पाच लिहिणार. किती? पाच. हातचे किती? एक. अरे हातचा एक, हा एक राहिला, पाच लिहिले आपण. आता सहा पंच तीस, तीशी शून्य, हातचे तीन आलेले. सहा दुने बारा, बारा आणि तीन पंधरा, बारा आणि तीन पंधरा, पंधरी पाच, हातचा आला एक. हां, आता सहाने आपण ह्याला गुणणार, चारला. बोला बघूया, सहाचा पाडा. सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चोक चोवीस. आता चोवीस आणि हे एक किती झाले? पंचवीस.
आता गणित संपलं. हां, आता ह्यांची बेरीज करूया. पाच आणि शून्य पाच, सात आणि शून्य सात, पाच आणि दोन, पाच आणि दोन, पाच सहा सात, पाच आणि एक किती? पाच सहा. आणि हे दोन, आणखी कोणच नाही आहे. किती उत्तर आलं कसं मोजणार? एकक, दशक, शतक, हजार. मग इथे स्वल्पविराम हा बघा, हजार दश हजार म्हणजे सव्वीस हजार सातशे पंच्याहत्तर. आता आपण हे गणित करूया. चला तसंच पाचने पहिलं गुणणार. हा, एककाने सुरुवात करतात. पाच दुने दहा, दहाचे शून्य, हातचाला एक. पाच सक किती? पाचा पाचा पंचवीस येतात ना, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, तीस आणि एक एकतीस, एकतीसचा एक, हातचे आले तीन. आता पाचने दोनला, पाच दुने दहा, दहा आणि तीन तेरा, तेरी तीन, हातचा आला एक. नंतर पाचा पाचा पंचवीस, पंचवीस आणि एक सव्वीस. आता पाचचं काम झालं, आता तीनाचं. मग आपण इथे शून्य घेणार, माहीत आहे ना का घेतो शून्य ते? एककाचं काम झालं, दशकाने गुणणार. दशक म्हणजे हे तीन दशक म्हणजे तीस, त्याचं शून्य. हां, चला पाच तीनने गुणूया. तीनने दोनला, तीन दुने सहा, तीन सक येतो काय पाडा? तीन एके तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सक अठरा. अठराचे आठ लिहायचे इथे, हातचा आला एक. तीन सक अठरा झाले. आता तीन दुने किती? सहा, सहा आणि एक किती? सात, सात. आता तीनचा पाडा पाच वेळा. तीन एके तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा. हा पंधरा. आता हातचा नऊ होता. हा पंधराचे पंधरा. आता आपण काय करायचं? बेरीज. एकूण किती झाले ते? हम्म पहिले पाच पाचने गुणलं, नंतर तीन तीनने गुणलं, दोन टप्पे झाले. अजून एक असता इथे कोणतरी, तरी ते खाली दोन शून्य घेऊन मग त्याने गुणायला सुरुवात करायला पाहिजे. हा, चला मग हे शून्य शून्य, एक आणि सहा सात, तीन आणि आठ आठ, नऊ, दहा, अकरा, अकरी एक. हातचा कुठे ठेवूया? हातचाला एक, त्याला इथे ठेवूया. हां, सहा आणि सात किती? सहा आणि सात, सहा सहा बारा, तेरा आणि एक तेरा आणि हा एक चौदा, बरोबर ना? नाही तर असं करा सोपं, सात सात आणि एक आठ, आठच्या पुढे सहा बोटं, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि हे हाताचे एक चौदा, चौदी चार, हातचा आला एक. हां, आता पाच आणि एक किती? सहा. हां, एक आणि पाच सहा, सहाच्या पुढे दोन बोटं, सहा सात आठ आणि हा एक खाली लिहायचा तसाच. झालं. आता बघा उत्तर किती आलं ते. एकक, दशक, शतक, हजार, म्हणजे इथे हजार झाले, दश हजार, लाख, म्हणजे इथं स्वल्पविराम, म्हणजे एक लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे सत्तर. समजलं? बघा एक लाख म्हटलं की त्याच्या पुढे पाच झिरो पाहिजेत, म्हणजे पाच आता हे अंक आहेत. हां, फक्त एक लाख असतं तर पाच झिरो असले असते. हां, मग पाच अंक आहेत का बघा, एक दोन तीन चार पाच, म्हणजे एक लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे सत्तर. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.